या वर्षी बाबासाहेबांच्या जयंतीला माझं आलेलं गाणं आणि त्या गाण्याची फरमाईश आहे म्हणून कि यीशु के बाइबल पर क्रिश्चियन चलता है, अल्लाह के कुरान पर मुसलमान चलता है, वेद और पुराण पर ब्राह्मण चलता है, पर मेरे भीम के संविधान पर पूरा हिंदुस्तान चलता.
कि मेरे भीम के संविधान पर पूरा हिंदुस्तान चलता है.
कारण हिऱ्या मोत्याची रास आज आमच्या वाटात आहे, गळ्यामध्ये चैनी तर अंगठ्या बोटात आहे. हिऱ्या मोत्याची रास आज आमच्या वाटात आहे, गळ्यामध्ये चैनी तर अंगठ्या बोटात आहे. शिक्षणाच्या जोरावरती उंच पद गाठीलं मी साजन, म्हणून आज जय भीमवाला मोठ्या थाटात आहे.
म्हणून आज जय भीम वाला मोठ्या थाटा माटात आहे.
आणि म्हणून अरे व्ही आय पी राहणं, अरे व्ही आय पी राहणं, व्ही आय पी खाणं, व्ही आय पी मान सन्मान. अरे व्ही आय पी राहणं, व्ही आय पी खाणं, व्ही आय पी मान सन्मान. कुणामुळं? अरे बाबासाहेबान दिलं हे बाबासाहेब, बाबासाहेबान दिलं बाबासाहेबान,
बाबासाहेबान दिलंय बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलंय बाबासाहेबान.
व्ही आय पी राहणं, व्ही आय पी खाणं, व्ही आय पी मान सन्मान, व्ही आय पी मान सन्मान. अरे बाबासाहेबान दिलं हे बाबासाहेबान,
साहेबान दिलंय बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलंय बाबासाहेबान.
अरे भीमामुळं बदलली रा जिंदगी खास. अरे भीमामुळं बदलली रा जिंदगी खास. माझ्या भीमामुळं बदलली रा जिंदगी खास. आज इस्तारीची कापड त्याला अत्तराचा वास.
इस्त्रीची कापड त्याला अत्तराचा वास, इस्त्रीची कापड त्याला अत्तराचा वास.
भीमामुळं बदलली रा जिंदगी खास. आज इस्तारीचे कापड त्याला अत्तराचा वास.
इस्त्रीची कापड त्याला अत्तराचा वास, इस्त्रीची कापड त्याला अत्तराचा वास.
भारीचा सुटना भारीचा बुट, अंगावरी सोनं नाणं, अंगावरी सोनं नाणं. आज लाखा लाखान घेऊन गात बेंद्रेचा पोरग गाण. हे बेंद्रेचा पोरग गाण, हे बी बाबासाहेबान दिलं र बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं र बाबासाहेबान.
बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान.
अरे व्ही आय पी राहणं, व्ही आय पी खाणं, व्ही आय पी मान सन्मान, व्ही आय पी मान सन्मान. हे बी बाबासाहेबान दिलं र बाबासाहेबान.
बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान.
अरे व्ही आय पी राहणं, व्ही आय पी खाणं, व्ही आय पी मान सन्मान, व्ही आय पी मान सन्मान. अरे बाबासाहेबान दिलं र बाबासाहेबान.
बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान.